जाऊ. जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. अखेर भुंकणाऱ्या कुत्र्यांचा आवाज वाघाने दाबलाच. जे काल नवनाथ वाघमारेसारखे कुत्रे भुंकत होते की मनोज जरांगेने उपोषण करून दाखवावं, अरे एक नाही 400 दिवस ज्या माणसानं उपोषण केलंय त्यांना तू काय करून दाखव ही म्हणण्याची भाषा करतो. आणि मकोका अंतर्गत वाळू माफियांचा आका मनोज जरांगे पाटील म्हणून त्यांना कठोरात कठोर शिक्षा करा म्हणणारा लक्ष्मण हाके, ज्याचं नावसुद्धा तोंडात घेऊ नये अशी लायकी एवढी नाही पण घ्यावं लागतंय, नाईलाज असतो, यांचे मात्र दात पडले. ज्या दिवशी उपोषण स्थगित केलं मनोज जरांगे पाटलांनी, त्या दिवशी धस अण्णामार्फत मुख्यमंत्र्यांनी संदेश दिला होता 8 पैकी 4 मागण्या मान्य करण्याच्या. त्यापैकी 2 मागण्या आज त्या घडीला लागू करण्यात आल्या किंवा मान्य झाल्या, त्याचं प्रोसिजर चालू झालं. शिंदे समितीला मुदतवाढ मिळाली, कुणबी नोंदीच्या व्हॅलिडीकरणाचा प्रश्न मिटला. हे सारं काही जुळून आल्यानंतर ज्यावेळेस पत्रकारांनी जरांगे पाटलाला प्रतिक्रिया विचारली त्यावेळेस जरांगे पाटलांनी मार्मिक उत्तर दिलं. आमचे मित्र उदय सामंत यांनी मला 4 दिवसापूर्वी एक सल्ला दिला होता. ते म्हणाले की मुख्यमंत्र्यांनी तुमच्या मागण्या मान्य केल्या आहेत, पण उपोषणाच्या त्रागातून तुमच्या तोंडून काही बरे वाईट शब्द जातात तेव्हा मुख्यमंत्र्यांना असं एकेरी भाषेत बोलणं ठीक नाही. मित्र म्हणून माझा सल्ला मी मनोजदादा जरांगे पाटलांना देतोय, असं त्यांनी एका चॅनलवरून सांगितलं होतं, पत्रकाराच्या बाईटमधून सांगितलं होतं. तर त्याच सल्ल्याची आठवण करून देऊन मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं की उदय सामंत साहेबांनी मला माध्यमाच्या मार्फत जो सल्ला दिला होता त्या सल्ल्यापासून मी मुख्यमंत्र्यावर एकही शब्द बोललेलो नाही, तेव्हापासून शांत आहे. आणि आज जर सरकारनं मान्य केलेल्या 4पैकी 2 मागण्या मान्य केल्या असतील तर सरकारचं कौतुक करायला हरकत नाही. आम्ही जशास तसे आहोत. जर त्यांनी एक पाऊल पुढे केला असेल तर आम्ही त्यांचं अभिनंदनच करणार. आणि राहिलेल्या 2 मागण्याही, ते हैदराबाद गॅजेट असेल किंवा सातारा गॅजेट असेल, यांचा अभ्यास शिंदे समितींनी केलेला आहे. त्यांनी पत्रकाराला सांगितलं तुमची गफलत होते, त्याचा अभ्यास सरकारला 4-8 दिवस करायचा असेल तोपर्यंत आम्ही वेळ देऊच.
जर एखादी गोष्ट हळूहळू होत असेल तर तेवढी सकारात्मकता आमच्यामध्ये सुद्धा आहे. आम्ही एकेरी ओढणाऱ्यापैकी नाहीत, आम्ही दुटप्पी धोरणातले नाहीत. आम्ही खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं याच शब्दात सडेतोडपणे सांगणारे आहोत. तेव्हा ज्यावेळेस संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलाच्या ह्या मागण्या मान्य झाल्या तेव्हा या काळकुट्या भुकणाऱ्या कुत्र्यांचं आणि संगीताताई वानखेडेचं तोंड बंद झालं आणि जरांगे पाटलांनी उद्या होणाऱ्या 15 तारखेपासूनच्या साखळी उपोषणावर आज संध्याकाळी निर्णय घेऊ असं सांगितलं. आज संध्याकाळी काही मंडळी बसणार आहेत आणि त्यावर सविस्तर चर्चा करून उपोषणाचा पुढचा मार्ग ठरणार आहे. जर सरकार याच पद्धतीनं सकारात्मक निर्णय घेणार असेल, ज्याप्रमाणे काल दोन मागण्या मंजूर करून पूर्णत्वास सुरू केल्या, तशाच गॅझेट आणि इतर एक अशा दोन मागण्या येत्या सोमवार मंगळवारपर्यंत लागू कराव्यात हीच अपेक्षा त्यांनी व्यक्त केली व उपोषणाचा निर्णय उद्या सांगू, तोवर सरकारचं अभिनंदन असं जरांगे पाटलांनी ठासून सांगितलं आणि या भुकणाऱ्या कुत्र्याचे दात मात्र पाडले. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.